आपले डोळे हे आपल्याला देवाने दिलेली सर्वात सुंदर अशी देणगी आहे. ह्या आपल्या डोळ्यांमुळे आपण हे सुंदर जग बघू शकतो, आपल्या प्रिय व्यक्तींना आपण बघू शकतो. परंतु जर आपले डोळ्यांच्या दृष्टीला काही झालं, आपण बघू शकलो नाही, तर विचार करा किती भयावह ठरेल हे. तर म्हणून आपल्याला देवाने दिलेल्या ह्या देणगीची काळजी घेणं आपलं काम आहे. म्हणून आयुर्वेदानुसार आपण आपल्या डोळ्यांची काळजी कशी घ्यावी, कोणते प्राणायाम करावे, कोणते आसन करावे, तसेच कुठले औषधं आयुर्वेदामध्ये सांगितले आहेत, कोणते कर्म आयुर्वेदामध्ये सांगितले आहेत, या सर्वांची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आपण बघूयात की डोळ्यांच्या उपचारासाठी आयुर्वेदाचे कोणते फायदे आहेत. तर डोळ्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी, डोळ्यांचे विविध आजार होऊ नये ते टाळण्यासाठी, तसेच डोळ्यांचे काही आजार झाले असतील तर ते कमी करण्यासाठी डोळ्यांसाठी आयुर्वेदिक उपचार विविध प्रकारे केले जातात आणि हे सर्व शतकानुशतके चालू आहेत. आयुर्वेदिक उपचारामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते. त्यामुळे डोळ्यांचे जे आजूबाजूचे स्नायू आहेत, जे रक्तसंचरण आहे ते सुधारते आणि त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते. आयुर्वेदिक उपचारामुळे डोळ्यांचे जे काही विकार असतात ते होत नाहीत. त्या डोळ्यांच्या विकारांपासून एक प्रकारचा प्रतिबंध केला जातो. जसं की मोतीबिंदू, काचबिंदू, मॅक्युलर डिजनरेशन यासारखे डोळ्यांचे जे विकार असतात त्यापासून प्रतिबंध सुद्धा केला जाऊ शकतो. आयुर्वेदिक उपचारामुळे डोळ्यांवर जो ताण येतो तो कमी होण्यास सुद्धा मदत होते. तर सततचा स्क्रीन टाइम असो किंवा कंटिन्यू बुक रीडिंग असो, पुस्तक वाचणं असो, तर यामुळे आपल्या डोळ्यांवर एक प्रकारे ताण येतो आणि हा ताण कमी करण्यासाठी आयुर्वेदिक उपचार खूप मदतशीर ठरतात. आयुर्वेदिक उपचारामुळे जर डोळे कोरडे झाले असतील तर त्या डोळ्यांचं स्नेहन होऊन तो कोरडेपणा कमी होतो. डोळ्यांना लालसरपणा आला असेल तर तो लालसरपणा कमी होण्यास सुद्धा आयुर्वेदिक उपचार खूप महत्त्वपूर्ण ठरतात. डोळ्यांच्या आयुर्वेदिक उपचारामुळे डोळ्यांच्या स्नायूंना एक प्रकारची बळकटी येते. आता आपण बघूयात की डोळ्यांची दृष्टी खराब होण्याची काय कारणे आहेत. तर सगळ्यात पहिले म्हणजे वृद्धत्व, त्यानंतर आजकाल जे स्क्रीन टाइम वाढलेला आहे ते सुद्धा डोळ्यांची दृष्टी खराब होण्यास कारणीभूत ठरतं. त्यानंतर विविध प्रकारचे व्यसन, धूम्रपान, तंबाखूचं सेवन, अल्कोहोलचं सेवन, त्यानंतर मधुमेह, मधुमेहाच्या रुग्णांमध्ये डायबेटिक रेटायनोपॅथी बघितली जाते. तर अशा बऱ्याचशा गोष्टींमुळे आपली डोळ्यांची जी दृष्टी आहे ती खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. डोळ्यांच्या आरोग्यासाठी आपल्या आहारामध्ये व्हिटॅमिन ए युक्त पदार्थांचं सेवन करावं. गाईचं तूप, दूध, लोणी या सर्व पदार्थांचा समावेश आपल्या आहारात ठेवावा. त्यानंतर गाजर, बीट यासारखे पदार्थ, पपई यासारखे फळं आपल्या आहारामध्ये ठेवावे. त्यानंतर रोज रात्रीची झोप व्यवस्थित घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या सर्व इंद्रियांना आणि आपल्या शरीराला एक प्रकारचा आराम मिळतो. त्यामुळे रात्री जागरण करू नये आणि रात्री जागरण केल्यामुळे शरीरातील वात पित्त वाढतं आणि पित्त हे डोळ्यासाठी घातक ठरू शकतं. त्यामुळे रात्रीचं जागरण टाळावं. बरेच जण मोबाईल बघत किंवा लॅपटॉपवर काम करत रात्री जागरण करतात. त्याच्यामुळे ते जे रेज आहेत त्या रेजमुळे डोळ्यांचे जी दृष्टी आहे ती कमकुवत होण्याचे चान्सेस भरपूर असतात. तर म्हणून रात्रीची झोप घेणं खूप गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये डोळे हे तेजोमय सांगितलं आहे. त्या ठिकाणी पित्ताचं स्थान सांगितलं आहे आणि डोळ्यांना कफाचं भय सांगितलं आहे. त्यामुळे त्यानुसार आयुर्वेदामध्ये ट्रीटमेंट केली जाते. यामध्ये ज्याप्रमाणे मी आधी दिनचर्या सांगितली आहे त्या दिनचर्येचं पालन करणं गरजेचं आहे. त्या दिनचर्येमध्ये डोळ्यांसाठी बरेचसे उपक्रम आहेत. तर सर्वात प्रथम अंजन. तर आपण जे काजळ लावतो त्यालाच आयुर्वेदामध्ये अंजन असं म्हणतात. तर ते अंजनसाठी तुम्ही एका तुपाची वात बनवून घ्यावी आणि तुपाचा दिवा लावावा. त्याच्यावर तांब्याची किंवा चांदीची प्लेट उलटी ठेवावी किंवा एखादा चमचा, मोठा चमचा सुद्धा तुम्ही उलटा करून ठेवू शकता. आणि ती जी काजळी जमा होते तर त्या काजळीमध्ये गाईचं तूप ॲड करून छानशी पेस्ट बनवून ठेवावी आणि ती एका काचेच्या छोट्याशा डब्बीमध्ये किंवा काजळ ठेवायच्या डब्बीमध्ये स्टोअर करून ठेवावी आणि ते काजळ रोज आपल्या डोळ्यांना लावावं. यामुळे दृष्टी सुधारते, तसेच डोळ्यांच्या जे स्नायू असतात त्यांना बल मिळतं. नस्य पंचकर्म रोजच्या रोज केल्यामुळे आपली दृष्टी सुधारते, तसेच डोळ्यांचे विकार जर असतील तर ते कमी होण्यास सुद्धा मदत होते. डोळ्यांचे जे नस असतात त्या नसांना बल देण्याचं काम नस्य करते. दुसरं कर्म आहे नस्यकर्म. तर यामध्ये नाकाच्या दोन्ही नाकपुडीमध्ये औषधी तेल किंवा औषधी तूप सोडलं जातं. यामध्ये तुम्ही घरच्या घरी गाईचं तूप किंवा महात्रिफला घृत मिळतं ते किंवा पंचेंद्रियवर्धन तेल, अणुतेल यासारख्या औषधांचा वापर करून नाकपुडीमध्ये 2-2 थेंब टाकावं. तर हे जे तेल किंवा तूप असतं ते एका वाटीमध्ये घेऊन त्याला थोडंसं कोमट करावं आणि मग ड्रॉपरच्या साह्याने दोन्ही नाकपुडीमध्ये सोडावं. तर यालाच नस्य असं म्हणतात. नंतर तर्पण कर्म. तर ह्यामध्ये डोळ्याच्या भोवती उडदाचं जे पीठ असतं त्याने असं आळं बनवलं जातं आणि त्या आळ्या बनवल्यानंतर त्यामध्ये औषधी तेल किंवा औषधी तूप सोडलं जातं. तर यालाच तर्पण कर्म असं म्हणतात. तर यामुळे जर dry असेल, कोरडे आय असतील, कोरडे डोळे झालेले असतील तर ते कमी होण्यास मदत होते. डोळ्यांची दृष्टी सुधारते. डोळ्यांचे जे स्नायू असतात, ज्या नर्व्स असतात त्यांना एक प्रकारे बल प्राप्त होतं. त्यानंतर पादाभ्यंग. मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पादाभ्यंगबद्दल माहिती सांगत असते. तर आपले जे पाय असतात ते आपल्या शरीराचे मूळ समजलं जातं आणि आपण जे आपल्या पायांना जे तेल वगैरे चोळतो तर त्याचं जे पोषण आहे ते आपल्या डोक्यापर्यंत, आपल्या डोळ्यांपर्यंत पोहोचतं असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. म्हणून रोजच्या रोज पादाभ्यंग करावं. पादाभ्यंग करण्यासाठी तुम्ही गाईचं तूप किंवा तिळाचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल असं कुठलंही तेल वापरू शकता. तुम्ही पादाभ्यंग हाताने करू शकता किंवा कास्याची वाटी असते किंवा कास्याच्या वाटीपासून बनवलेले एक यंत्र असतं ते तुम्ही वापरू शकता. आणि पादाभ्यंग केल्यामुळे झोप सुद्धा चांगली लागते, डोळ्यांची दृष्टी सुधारते, डोळ्यांवरचा जो ताण आलेला असतो तो ताण देखील कमी होतो. त्यानंतर डोळे धुण्याची पद्धत. तर रोज सकाळी उठल्यानंतर आपल्या तोंडामध्ये पाणी धरावं आणि मग डोळे धुवावे. तर हे डोळे धुण्यासाठी तुम्ही जास्त कोमट पण नाही आणि जास्त थंड पण नाही अशा पद्धतीचं पाणी वापरावं किंवा त्रिफळा काढा बनवून त्या काढ्याला व्यवस्थित गाळून घ्यावं. चार पदरी वस्त्राने गाळून घेतल्यानंतर स्वच्छ जे काढा तयार होईल त्या काढ्याने डोळ्याचं धावन म्हणजे डोळे धुवावे. त्यामुळे सुद्धा आपली जी दृष्टी आहे ती सुधारण्यास मदत होते. जर तुम्हाला दिवसभराचा ताण आला असेल, डोळ्यांवर एक प्रकारचा ताण आला असेल, डोळ्यामधून गरम आग, वाफा येत असतील तर अशा वेळी एका बकेटमध्ये किंवा एका टबमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही बर्फ टाकू शकता आणि ते थंड पाण्यामध्ये तुम्ही आपले पाय ठेवावे. त्यामुळे डोळ्यातून येणाऱ्या वाफा कमी होण्यास मदत होते. डोळ्यांची दृष्टी सुधारण्यासाठी आपण कोणते कोणते व्यायाम करू शकतो जेणेकरून डोळ्यांची दृष्टी सुधारेल, तसेच डोळ्यांच्या स्नायूंना आणि नसांना एक प्रकारे बल प्राप्त होईल. तर यासाठी पहिला व्यायाम म्हणजे त्राटक. तर यामध्ये तुम्ही घरामध्ये दरवाजे खिडक्या बंद करून एक मेणबत्ती लावावी आणि आणि ती मेणबत्ती जवळपास 5 ते 6 फूट अंतरावर ठेवावी आणि त्या मेणबत्तीकडे एकटक बघावं. तर जोपर्यंत आपल्या डोळ्यातून पाणी येत नाही तोपर्यंत त्या मेणबत्तीकडे एकटक बघावं. याला त्राटक असं म्हणतात. त्यानंतर आपलं जे बोट आहे त्या बोटाला वेगवेगळ्या दिशाला फिरून मागे पुढे अशा पद्धतीने फिरून कंटिन्यू त्या बोटाकडे बघावं. हा सुद्धा डोळ्यासाठी एक उत्तम व्यायाम आहे. त्यानंतर डोळे फिरवणे, एक वेळा घड्याळीच्या काट्याच्या दिशेने फिरवावं आणि त्यानंतर पुन्हा दुसऱ्या वेळा घड्याळीच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरवावे. तर या सर्वांमुळे आपले जे डोळ्याचे स्नायू आहेत त्यांना एक प्रकारे बल प्राप्त होतं आणि त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते. डोळ्यांवर जो ताण आलेला असतो तो देखील कमी होण्यास मदत होते. डोळ्यांसाठी बरेचसे प्राणायाम सुद्धा तुम्ही करू शकता. त्यामध्ये भ्रामरी प्राणायाम, कपालभाती असे प्राणायाम केल्यामुळे डोळ्यांची जी दृष्टी आहे ती सुधारण्यास मदत होते. आता आपण बघूयात की डोळ्यांच्या विकारांमध्ये कोणती औषधी आपण घेऊ शकतो. तर यामध्ये त्रिफळाचं चूर्ण सर्वात श्रेष्ठ सांगितलं आहे. तर तुम्ही एक एक चमचा त्रिफळाचं चूर्ण कोमट पाण्यातून सकाळ संध्याकाळ घ्यावं. त्यानंतर त्रिफळाचा काढा बनवावा आणि ते त्रिफळा काढ्याने आपले दोन्ही डोळे स्वच्छ धुवून घ्यावे. काढा बनवल्यानंतर काढा 2 पदरी किंवा 4 पदरी कपड्याने व्यवस्थित गाळून घ्यावा, जेणेकरून त्यामध्ये त्रिफळ्याचे कण येणार नाही. आणि स्वच्छपैकी गाळून घेतल्यानंतरच त्या काढ्याने आपले दोन्ही डोळे धुवून टाकावे किंवा तो काढा एका वाटीमध्ये घ्यावा आणि ती वाटी डोळ्याच्या जवळ नेऊन डोळ्याच्या पापण्यांची उघडझाप करावी. तर आपोआपच तो जो काढा आहे तो डोळ्यांना लागेल. असं तुम्ही दिवसातून 2 वेळा करू शकता. त्यानंतर त्रिफळा घृत किंवा महात्रिफळा घृत हे एक एक चमचा सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यातून घेऊ शकता. महात्रिफळा घृत हे डोळ्यांसाठी सर्वात श्रेष्ठ रसायन म्हणून सांगितलं आहे.